एक बहीण आपल्या दरवर्षी माहेराच्या ओढीनं सांगते आणि आपल्या दादाला शेजारच्या मैत्रिणीला सांगत असते, म्हणून ती काय म्हणत आहे, ओ हो हो म्हणून एकशे तेहतीसवी जयंती आपण साजरी करतो. म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक महिलेची इच्छा आपल्या पतीकडे प्रगट करून त्या म्हणतात
हॅलो.
की नाही पंचमी दिवाळीला कारण बाई माझं माहेर आणि हर वर्षी त्या माझ्या माहेराला कधी डबल पार्टी कधी सिंगल पार्टी मस्त कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गीतामध्ये संपूर्ण रात्र निघून जाते. म्हणून ती महिला म्हणते काय की नाही पंचमी दिवाळीला जाईल मी, पण बाई ग फक्त जयंती सणाला वाट पाहिल मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिल मी,
फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी. हॅलो.
बहुत अच्छे. म्हणून माझ्या माहेरी का जायचंय की एकशे तेहतीसवी जयंती या निर्वाडी गावामध्ये साजरी होणार आहे. म्हणून ती महिला घरीच आपल्या शेजारच्या मैत्रिणीला आपल्या माहेरचं उदाहरण सांगते आणि काय म्हणते, माझ्या माहेरी जयंती चालय थाट गे,
माझ्या माहेरी जयंती लय थाट ग, माझ्या माहेरी जयंती लय थाट ग.
सांगते जनता हो हो, क्या बात है, बढ़िया, व्हेरी गुड, करेक्ट. का जमते जनता तिथे फार आफाट ग,
तिथे जनता तिथे फार आफाट ग, जमते जनता तिथे फार आफाट ग.
बुद्ध विहारात वंदनेला जाईल मी, बुद्ध विहारात वंदनेला
जाईल मी.
फक्त जयंती सणाला वाट
फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, एक जयंती सणाला वाट पाहिन मी.
तेव्हा काही मैत्रिणी म्हणाल्या, अगं तुला एवढी जाण्याची काय घाई आहे? कारण पूर्वीचे लोक म्हणायचे, माय पित्याच्या माघारी, भाऊ भाऊजाया कुणाच्या, आणि चिमण्या चालल्या उन्हाच्या, धारा डोळ्याला पाण्याच्या. आणि म्हणून ती आपल्या माहेरचं कौतुक शेजारच्या मैत्रिणीला सांगते आणि काय म्हणते, गुणवंताची मुलगी मी एकुलती एक,
गुणवंताची मुलगी मी एकुलती एक, गुणवंताची मुलगी मी एकुलती एक,
गुणवंताची वंताची वंताची गुणवंताची गुणवंताची मुलगी मी एकुलती एक,
गुणवंताची मुलगी मी एकुलती एक, गुणवंताची मुलगी मी एकुलती एक.
काढते दारात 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 काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख,
काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख, काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख.
गुणवंताची मुलगी मी एकुलती एक, काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख. कारण कशासाठी? माझी भाऊ भाऊजाया कशा का असेना, परंतु जयंती निमित्तानं सर्वांची भेट होईल आणि त्या ठिकाणी मी आनंदानं राहील, म्हणून ती काय सांगत आहे, गुणवंताची मुलगी मी एकुलती एक,
गुणवंताची मुलगी मी एकुलती एक, गुणवंताची मुलगी मी एकुलती एक.
काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख.
कांते दारात रांगोळी सुंदर सुरेख, कांते दारात रांगोळी सुंदर सुरेख.
कारण वातावरण घरी कसं का असेना, परंतु भीम जयंतीच्या निमित्तानं तिथं मायेचा गोड घास खाईल मी, तिथं मायेचा गोड घास खाईल मी. फक्त जयंती सणाला वाट,
फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन मी.
शेवट बाया म्हणतात, अगं तू एवढ्या लवकर का माहेरी जाते, अजून आजूबाजूच्या महिला गेल्या नाहीत. तेव्हा ती सांगते काय, सुन त्या मंगेची बघ माहेराला चालली. काय म्हणत आहे, सुन त्या मंगेची बघ माहेराला चालली, तिला न्यायाला दारात गाडी आली.
तिला न्यायाला दारात गाडी आली, तिला न्यायाला दारात गाडी आली.
भीम जयंतीचं गोड गीत गाईन मी, भीम जयंतीचं गोड गीत गाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन.
फक्त जयंती सणाला बाई जाईन मी, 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 फक्त जयंती सणाला बाई जाईन मी.
असं का म्हणते ती की नाही पंचमी, नाही पंचमी ग, नाही पंचमी दिवाळीला जाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहिन.
फक्त जयंती सणाला वाट पाहीन मी, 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 फक्त जयंती सणाला
वाट पाहिन मी.
फक्त जयंती सणाला वाट पाहीन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहीन मी, फक्त जयंती सणाला वाट पाहीन मी.